नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम ईव्हीएम मशीन घोळ झाला आहे. झालेल्या मतदानापेक्षा कमी मतदान ईव्हीएम मशीनमध्ये दाखवतंय. यामुळेच पुन्हा मतदान प्रक्रिया पार पाडावी यासाठी जळगावात महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. जळगावातील महात्मा गांधी उद्यान हे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. झालेल्या मतदानापेक्षा कमी मतदान ईव्हीएम मशीनमध्ये दाखवत असल्याने ईव्हीएम मशीनचा आम्ही धिक्कार करतो. ईव्हीएम हटाव देश बचावची घोषणा घोषणाबाजी मोर्चात करण्यात आली. मोर्चात जळगाव शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येऊन पुन्हा मतदान घेण्याची मागणी करण्यात आली.
काय सांगाल, आज या ठिकाणी मोर्चा काढलाय ईव्हीएमच्या विरोधामध्ये, नक्की काय कारण आहे?
माझं एकच सांगू इच्छिते की माझा पूर्ण जळगाव जिल्ह्यातलं मतदान आहे, सगळ्या जळगाव जिल्ह्यातून मोर्चा काढलेला आहे. हा कोण्या कोण्यातून महिला माझ्या मोर्चाला आलेल्या आहेत, तर सगळ्यांना या ईव्हीएम मशीनचा धिक्कार आहे आणि आम्ही याचा विरोध करतोय की आमच्या या मतमोजणीचा डबल मतदान झालेले पाहिजे, हेच आमची मागणी आहे. कारण प्रत्येक समाजाच्या महिला माझ्या मोर्चाला आलेल्या आहेत आणि आम्ही एकच सांगतो की माझ्या फक्त कोळी समाजाचं मतदान नाही, पूर्ण समाजाच्या महिला आलेल्या आहेत की आमच्या एरियातून प्रत्येक एरियातून मतदान कमी झालेलं आहे आणि आम्ही मतदान शंभर टक्के भरभरून दिलेलं आहे, महिलांपासून, म्हाताऱ्या लोकांपासून, मुलांपासून सगळ्यांनी दिलेलं आहे. तर आमचं हे मतदान कुठे गेलेलं आहे? आमचं हे मतदान दाखवतच नाही प्रत्येक एरियात आमचं मतदान किती झालेलं आहे. तर आमची मागणी एकच आहे की आम्ही या मशीनचा धिक्कार करतो आणि आम्हाला हे मतदान डबल झालं पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
अ, कोणाच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला?
मी कोणाच्याच वतीने काल आणि एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि या सगळ्या सामाजिक महिला आहेत, तर मी सगळ्या एरियातून सामाजिक महिला घेऊन माझा हा मोर्चा आहे. आपण कुठल्या पक्षाचा मोर्चा काढला नाही किंवा कोणाविरुद्ध काढलेला नाहीये. एक माझ्या समाजाच्या महिला असतील किंवा बाकी इतर पूर्ण समाजाच्या जळगाव जिल्ह्यातून घराघरातून कोपऱ्या कोपऱ्यातून महिला आलेल्या आहेत. तर आमचं एकच म्हणणं आहे की आमचं मतदान केल्यानंतर प्रत्येक केंद्रामध्ये आमचं मतदान दाखवलेलं नाहीये, हे मतदान कुठे गेलं? आमची हेच मागणी की आमचं डबल मतदान व्हावा आणि हे मतदान कुठे गेलं, यांची मतमोजणी त्या ज्या मशिनी आहेत त्या मशिनीमध्ये जो घोटाळा होता तो बाहेर काढण्यात यावा, हीच मला सरकारला म-, मागणी माझी.
ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असं म्हणायचं,
ईव्हीएम मध्ये घोटाळा झालेला आहे. कारण आमच्या सांगायचं तात्पर्य की आमच्या एरियातून हजारो मतदान आहे, तिथे आमचे दीडशे ते दोनशे मतदान दाखवतात.
मग झालं किती आहे? किती झालं आणि किती दाखवलं झालं?
आमचं पंचेचाळीस हजार मतदान आहे तर दीडशे मतदान दाखवतात आमच्या एरियाचा. तर मशीनचा घोटाळा नाही तर काय मग मला सांगा, आमचं पंचेचाळीस हजार मधून दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार तर मतदान दिसलं पाहिजे. हे एकशे सत्तर दीडशे असं मतदान दाखवतं. आमचं मतदान चोरण्याचा अधिकार कोणी दिला यांना? जस्ट नागरिकांचा.
कोणत्या उमेदवारासाठी हे करतायत आपण?
आमच्या मी कोणत्याच उमेदवारासाठी करत नाही. एक आम्ही महिला मंडळाचा मोर्चा आहे आणि महिलांच्या समस्या आहे की आम्ही मतदान करून सुद्धा आमचं मतदान दिसत नाही, म्हणून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
मागणी काय आहे तुमच्या?
आमची मागणी की डबल मतदान व्हा, जे मशीनचा घोटाळा झाला आहे हा थांबवण्यात यावा आणि डबल मतदान करण्यात यावा, हेच आमची मागणी.
आपलं नाव?
माझं मंगला सोनवणे, सामाजिक कार्यकर्ता.